अक्षय शिंदे अत्याचार प्रकरणातील शाळेच्या ट्रस्टींची सुटका, न्यायालयाकडून दोघांनाही जामीन मंजूर. बदलापूर बाललैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर न्यायालयाने या प्रकरणी फरार असलेल्या शाळेच्या ट्रस्टींना अद्यापही अटक न करण्यावरून पोलीस आणि राज्य सरकारला फटकारलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी 2 दिवसातच शाळेच्या ट्रस्टींना अटक करून न्यायालयात हजर केलंय. मात्र 2च दिवसात न्यायालयाकडून दोन्ही आरोपींना जामीन मंजूर करण्यात आला आहे. बदलापूर अल्पवयीन अत्याचार प्रकरणातील फरार आरोपी उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांना कल्याण न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने गुरुवारी एका गुन्ह्यात जामीन मंजूर केला होता. मात्र पोलिसांकडून दुसऱ्या गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात आली होती. आज दुसऱ्या गुन्ह्यातही त्यांना जामीन मंजूर केल्यामुळे दोघांची सुटका झालेली आहे आणि यासह शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवलेंना सुद्धा जामीन मंजूर करण्यात आला आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला झापल्यानंतर पोलिसांनी बुधवारी शाळेच्या संस्था चालकांना अटक केली होती. मात्र आज आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. बदलापूर बाललैंगिक अत्याचार आणि अक्षय शिंदे प्रकरणातील शाळेच्या ट्रस्टींची सुटका झाली आहे. त्यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांना देखील 25,000च्या जात मुचकल्यावर जामीन मंजूर करण्यात आला आहे आणि त्यामुळे या प्रकरणी तीनही आरोपींची आज कायदेशीर सुटका झाली आहे. या प्रकरणी दाखल दोन्ही गुन्ह्यात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. सेम सेक्शन असल्याने आज जास्त युक्तिवाद न करता कालच्या जामिनाच्या निर्णयाप्रमाणे न्यायालयाकडून आज दोघांनाही जामीन मिळाला आहे.
माझं नाव ॲडव्होकेट चंद्रकांत नारायण सोनावणे. बदलापूरची जी केस होती CR number 380/2024 आणि 390/2024, या दोन्ही CR हा पोक्सोचा CR होता आणि या पोक्सोच्या CRमध्ये जसं अक्षय शिंदेला अरेस्ट केली होती तशीच शाळेचे जे सरचिटणीस आणि सचिव जे होते त्यांनासुद्धा अरेस्ट केली होती. त्या गुन्ह्यामध्ये त्यांच्याविरुद्ध फक्त पोक्सो ॲक्टचा सेक्शन 21(2) हा लावण्यात आला होता, परंतु 21(2) हा बेलेबल ऑफेन्स असल्या कारणाने मेहरबान न्यायालयासमोर त्यांना ज्या वेळेला हजर केलं त्यावेळेला मेहरबान न्यायालयाने त्यांचा पोलीस कस्टडी रिमांडचा जो अर्ज होता तो रिजेक्ट केला आणि दोन्ही CRमध्ये दोन्ही आरोपींना बेलवर मेहरबान न्यायालयाने सोडलेले आहे. त्यापैकी 380चा जो CR होता त्यामध्ये काल मेहरबान कोर्टाने त्यांचा PCR reject करून बेलवर सोडलेला आहे आणि जो दुसरा CR होता त्याच्यात आज त्यांना बेलवरती मेहरबान न्यायालयाने सोडलेला आहे.
मुख्याध्यापिका ज्या आठवले आहेत, अर्चना आठवले, त्यांचा काय नेमका रोल दाखवला आणि आज न्यायालयाने काय युक्तिवाद काय झाला आणि त्यांना बेल कशी होती?
हां, आठवले मॅडमचा रोल असा आहे का त्या मुख्याध्यापिका होत्या त्या शाळेच्या आणि मुख्याध्यापिकांना त्या घटनेबाबत इन्फॉर्मेशन मिळाली होती आणि इन्फॉर्मेशन मिळून सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं नाहीये. त्यांचा निग्लिजन्स दाखवण्यात आला होता का यांनी रिपोर्ट केला नाही पोलीस स्टेशनला आणि त्यामुळे सेक्शन 21(2) हा मुख्याध्यापक, संस्थेचे सचिव आणि संस्थेचे चेअरमन या तिघांवरती 21(2) लावण्यात आला होता. हे तिन्ही सेक्शन बेलेबल असल्या कारणाने मॅडमला सुद्धा बेल झाला आणि बाकीच्या लोकांना सुद्धा बेल झालेला आहे.
आज नेमका काय दस्तावेज वाजले आणि कितीचा जामीन त्यांना जामीन दिला?
तेव्हा आज सुद्धा पोलिसांनी PCRचा रिपोर्ट दाखल केला होता, परंतु PCRचा रिपोर्ट मेहरबान न्यायालयाने नामंजूर केलेला असून प्रत्येकाला 25,000च्या रोख जामिनावर सोडवण्यात आला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.